नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र नंदू. हा बघा, आपला एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या हरभऱ्याची पेरणी झालेली आहे आणि आज सहा डिसेंबर सहा जानेवारी दोन हजार पंचवीस असा आज वार आहे. याला ते एकतीस दिवस आणि हे सहा असे सदोतीस दिवस झालेले आहे. आणि बघा, मागच्या गुरुवारी म्हणजे दोन तारखेला आपण याला फवारा दिला होता, टाबोलीचा पहिला फवारा. कीटकनाशक टाकलं होतं आपण इमॅमॅक्टिन दहा ग्रॅम, त्यानंतर बारा एकसष्ट झिरो बुरशीनाशकमध्ये रोको, आणि आपण टाबोली ही पी जी आर मारलेला आहे. टाबोली ही पी जी आर म्हणजे कशासाठी, तर आपण आपल्या घरच्या वावरात, तुम्हाला माहिती आहे आपला घरचा हरभरा आज रोजी एकाहत्तर दिवसाचा झालेला आहे. अठ्ठावीस ऑक्टोंबरची त्याची पेरणी आहे आणि चांगले आज त्याला घाटे आणि फुलोर आहे. तर त्याला दुसऱ्या फवारणीला आपण टाबोली मारलेलं होतं, म्हणून तो आधी वाढला आणि त्याच्यानंतर पण पागोर हे असे शेंडे काढले होते. परंतु या ठिकाणी या वावरात आणि त्या सहा एकरमध्ये केलेल्या वावरात आपण पहिल्या फवारणीमध्येच टाबोलीचा वापर केलेला आहे. तर कशासाठी, हे बघा, हे तुम्हाला दिसत असेल. हे बघा, आपण या गुरुवारी म्हणजे दोन जानेवारीला यामध्ये फवारणी केली आहे आणि सहा जानेवारी आज आहे. हे बघा कसे फुलोर निघालेलं आहे, म्हणजे फांद्या निघालेल्या आहे. हे बघा, इथं मदत आहे. त्यानंतर हे बघा, असे मधा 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 मधात बारीक बारीक असे बघा, हे बघा, हा इथं बारीक आहे आहे असे. हा बघा, हा इथं आहे, हा आहे, हा आहे, हा आहे, असे. हे इथे बघा, इथं तर भरपूर आहे. हा बघा, हा आहे, हा आहे, हा आहे, हे इथं पण आहे, इथं पण आहे. असे म्हणजे त्याला जो आपण म्हणजे फांद्या म्हणतो, एक्स्ट्रा फुटवे काढलेले असे म्हणतात, ते असे टाबोलीने हे फुटवे काढलेले आहे. बघा, एकाच ठिकाणी नाही, असं प्रत्येक ठिकाणी आहे. आपण जिथं जिथं बघता तिथं तिथं बघा कसा हरभरा आहे आपला. एक सोय हरभरा निघालेला आहे बघा.
कसं आहे. फक्त याला आपण एक आधी पाणी दिलं होतं पेरण्याच्या आधी, आणि म्हणजे आपण पाणी देऊन हरभरा पेरतो आणि तीच योग्य पद्धत आहे चांगले म्हणजे चांगला हरभरा निघण्याची. आणि त्यावर पेरल्यानंतर आपण म्हणजे जे सोयाबीन वगैरे निघतात तर निघून जाते. आणि पेरल्यानंतर फक्त दोन दोन घंट्याची शिफ्ट दिलेली आहे. त्यानंतर मग एकही पाणी नाही. त्यानंतर आज इथे पाणी सुरू आहे, आपण बघू शकतो. तिकडे आपण पाण्याकडे जाऊच. अशा प्रकारे आपण टाबोली जे मारले आहे पी जी आर, त्या पी जी आरचा फायदा म्हणजे हा आता हा हिरवा गार दिसते तुम्हाला, कारण त्याने वाढ रोखली जाते आणि जे फुटवे आहे त्या टाबोलीने हे चांगल्या प्रकारे काढल्या जाते. हे बघा, सांबार आहे हा. तास बेरलं होतं त्याच्यामुळे मग आपण सांबार लावलेला आहे इथं. अशा प्रकारचा अशा प्रकारचा आहे. आणि आपण तिकडे पाणी लावलेलं आहे, आपण पाण्याकडे जाऊ. हे बघा, ही दुसरी एक म्हणजे त्या बाजूला त्या धुऱ्याच्या त्या बाजूने पाणी सुरू आहे. आणि आता इथं सिंगल पाईपवर आपण नोजल लावलेले आहे. बघा, तीन ते अकरा लाईट आहे. दुपारी तीन वाजतापासून ते म्हणजे संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत लाईट आहे. ही दुसरी आपण शिफ्ट लावून ठेवलेली आहे, सिंगल पाईपवर आहे. आणि त्या बाजूला हे बघा, या बाजूला इकडे स्पिंकर सुरू आहे. आपण जाऊया तिथे. बघा, आपण इथे पण सिंगल पाईपवर लावलेलं आहे. दुसरं पाणी सुरू झालेलं आहे आपल्या हरभऱ्याला. त्या दुसऱ्या केलेल्या वावरात आपण दुसरं तिथे पाणी झालेलं आहे, निंदन पण झालेलं आहे. आपण आपण त्या दिवशी तण व्यवस्थापन निंदनाचा म्हणजे व्हिडिओ टाकलेला होता, तो तुम्ही बघितला नसेल तर बघून घ्या. आणि सिंगल पाईपवर लावण्याचं कारण म्हणजे पाणी चांगल्या प्रकारे फेकल्या जाते. हे बघा, ही जी आहे, हे बघा, ही मोठी मोठी जी धार आहे या स्पिंकरची, ती मोठी धार या स्पिंकरच्या म्हणजे तीस फूट पाणी फेकते, तीस फूट पाणी फेकते मोठी धार. आणि जी छोटी धार आहे ही बरोबर आपल्या एक पाईप फेकते.
म्हणजे चांगल्या प्रकारे ओलीत होते. आणि आपण हे सिंगल पाईपवर पाणी हे आपण चार घंटे ठेवणार आहे, कारण ही काढली की लगेच मग नऊ जे आपण लावलेली आहे, मी तुम्हाला दाखवलेली आहे, ती आपण सात वाजता चेंज करणार आहे. म्हणजे ही चार तास आणि ती चार तास अशा प्रकारचं आपलं ओलीत. त्यानंतर फक्त मग नंतर शेवटचं पाणी द्यायचं. आज आज सदोतीस दिवस आहे या हरभऱ्याला, म्हणजे आपला पन्नास पंचेचाळीस दिवसापर्यंत हे ओलीत होऊन जाते या पाण्याचं, या हरभऱ्याचं पंचेचाळीस दिवसा, कारण सात आठ दिवस लागतातच आम्हाला हे ओलीत करायला. त्यानंतर मग जे पाणी आहे ते डायरेक्ट मग घाटा भरणीवर, म्हणजे सत्तर ऐंशी दिवसावर जे पाणी द्यायचं ते त्यानंतरच द्यायचं, त्याच्या आधी पाणी नाही, कारण मग नंतर त्याला थोडी तळण बसू द्यायची आणि नंतर चांगलं फुलोर येते. कारण हा हा जो हरभरा आहे हा या पाण्याने पूर्ण पॅक होणार आहे. कारण आत्ता सध्या या हरभऱ्याची आपण फवारा मारला आहे, टाबोली पी जी आर मारलेला आहे, त्याच्यामुळं याची वाढ खुंटेल, खुंटेल म्हणजे स्टॉप झालेली आहे आणि जी फुटे आहे ती फुटे निघण्याला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळं तो नंतर जेव्हा जसं जसं फुलावर येईल तसं तसं तो बहरेल पण आणि मोठा पण होईल आणि फुलावर पण तळण बसल्यावर फुलावर पण चांगला येईल. त्याच्यामुळं हे आपलं असं नियोजन आहे. मित्रांनो, नियोजन सांगा कसं आहे आणि कमेंट्स करून सांगा आपला हरभरा कसा आहे. चला मित्रांनो, धन्यवाद.